आपल्या व्हर्टेक्स बिल्डिंग येथे आग लागलेली आहे. आपला जो डिपार्टमेंट आहे, फायर डिपार्टमेंट, त्यांच्या मार्फत जे लोक आहेत आणि पोलिसांच्या मार्फत जे लोक तिथे अडकलेले होते त्यांना बाहेर काढलेलं आहे आणि फायर बुजवण्याचा प्रयत्न सुरू आहे. यामध्ये अजून दोन गाड्या जे आहे ते आपण बाहेरून मागवलेले आहे आणि ते एक 15 ते 20 मिनिटात आपल्याकडे पोहोचतील.
पण कधी आढावा घेतला का?
त्याच्यावर काहीतरी तांत्रिक बिघाड झाल्यामुळे ती गाडी आज बंद होती, पण ताबडतोब आपण ठाण्यावरनं ती गाडी मागवलेली आहे आणि ते ऑन the way आहे.
पण अशा वेळेला जर फायर ब्रिगेडच्या गाड्या बंद होतात, ह्याचा आढावा कधी फायर ब्रिगेड घेणार आहे की नाही?
ॲक्च्युली डेफिनेटली आढावा आपण घेतो, पण काही वेळा असं होतो की तांत्रिक बिघाडामुळे ती गाडी चालली नाही, तर आपण पर्यायी व्यवस्था म्हणून दुसरी गाडी मागवलेली आहे.
बिल्डिंगमधला फायर
फायरचा सिस्टम ऑलरेडी आहे, वरून पण आहे आणि खालून पण आहे. आपण परवानगी देताना ते देतो आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी बुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मैं वॉर्टेक्स में रहता हूँ, ये बिल्डिंग में 1703-4। सर, एक घंटा हुआ है, फायर की कम से कम 4-5 गाड़ी आई हुई है, तो एक भी गाड़ी का काम चालू नहीं है और एक घंटे के पहले काम शुरू हो जाता था तो बहुत सारा नुकसान जो होता था ना, वो बच जाता था, बहुत बहुत सारा नुकसान बच जाता था.
काम आधे घंटे का है.
हाँ।
अगर ठीक से काम किया होता, आधे घंटे में होता. जहाँ एक घर जाए, चार घर जला हुआ, एक ही घर जलता था और जल्दी होता था. इधर लोग अंदर फंसे हुए थे, एक एजेड औरत भी फंसी हुई थी, कैसे उनको निकाला, उनके हस्बैंड नीचे.
सर, रिवर्स घ्यायला जागा नाही सर.
फायर फाइटिंग चालू नहीं है बिल्डिंग का. और फायर फाइटिंग चालू है, ये अभी हमको उनके ऊपर ब्लेम कर रहे हैं, सोसाइटी पे ब्लेम कर रहे हैं. फायर फाइटिंग चालू है, लेकिन इनका फायर सिस्टम गलत है पूरा. मेरा महेश, मैं यहाँ रहता हूँ, महेश, महेश.
हाँ, ठीक है, चलो.